नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान जळगाव अंतर्गत एमपीडब्ल्यू पुरुष, स्टाफ नर्स महिला आणि स्टाफ नर्स पुरुष पदाच्या 120 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 जुलै 2025 आहे. जाहिरातीमधील रिक्त असणारी पदे, त्याबद्दलची इतर आवश्यक माहिती, पदानुसार असणारी अर्जाची शेवटची तारीख या संबंधित सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आरोग्य विभाग भरती 2025बद्दलची खालील देण्यात आलेली माहिती एकदा स्वतः उमेदवारांनी वाचावी. त्यानंतर जाहिरात PDFमध्ये दिलेली माहिती त्यांनी खात्री करा. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करा. तुमच्याकडून फॉर्म भरताना काही चूक आढळल्यास त्याची जबाबदारी आमची नाही मित्रांनो. तर पदाचे नाव आहे एमपीडब्ल्यू पुरुष, स्टाफ नर्स महिला आणि स्टाफ नर्स पुरुष आहे. तर एकूण रिक्त जागा 120 आहेत. तर एमपीडब्ल्यू पुरुषसाठी 61 जागा आहेत आणि स्टाफ नर्स महिला आणि स्टाफ नर्स पुरुषसाठी जळगाव येथे 59 रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. तर सविस्तर शैक्षणिक पात्रता पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिली जाईल, तिथून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. तर एमपीडब्ल्यू पुरुषसाठी शैक्षणिक पात्रता ही 12वी पास आणि science plus paramedical basic training course or sanitary inspector course केलेला पाहिजे आणि स्टाफ नर्स महिला आणि पुरुषसाठी GNM B.Sc in nursing plus council registration केलेलं पाहिजे. तर अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे हे वय हे 38 ते 43 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. नोकरीचे ठिकाण जळगाव महाराष्ट्र आहे आणि एमपीडब्ल्यू पुरुषाकरिता हे वेतन आहे, पगार तुम्हाला 18,000 पर महिना आहे. स्टाफ नर्स महिला आणि स्टाफ नर्स पुरुषसाठी 20,000 रुपये पर मंथ आहे. तर परीक्षेसाठी फी लागणार आहे खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे जनरलसाठी 150 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 100 रुपये. तर अर्ज पद्धती ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता हा प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव याचे नावे, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, नवीन बिल्डिंग, जिल्हा परिषद जळगाव येथे आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 जुलै 2025 आहे. तर मग ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.